सावित्रीमाई बालपण आणि ज्योतिबाशी विवाह. मनुस्मृतीने सडून किडून गेलेल्या समाजात जेव्हा स्त्री समाजाची, शूद्रांची स्थिती म्हणजे अंगावर शहारे यावे आणि दगडाला पाझर फुटावं अशी, त्या समाजात एका खंडोजी नेवसे पाटलाच्या घरी मुलीने जन्म घेतला. नेवसे घराणे म्हणजे शिवशाहीपासून पेशवाईपर्यंत मान सन्मान पावलेले घराणे. त्यामुळे गावची पाटीलकी नेवसे घराण्याकडे स्वाभाविक. अशा सोनेरी घरात त्या मुलीचा जन्म झाला. खंडोजी पाटलांचे हे पहिलेच अपत्य. त्यात घरात कशाची कमी नाही, तोटा नाही, वरून पाटलाची मुलगी, मग त्या मुलीचे घरात आणि गावात काय लाड असणार याची कल्पना करायला नको. मुलगी आईसारखीच गोरीपान, नाजूक, सुंदर, तरी बापासारखी अंगापिंडानं भक्कम, हाडामासाने चिवट आणि प्रकृतीने निरोगी. त्यामुळे तिच्या प्रकृतीची काळजी आईवडिलांना कधीच नव्हती. अशा लाडाच्या वातावरणात सोनेरी कुटुंबात, सुखी कुटुंबात त्या मुलीने जन्म घ्यावा आणि पुढील सर्व जीवन समाज उन्नतीसाठी अंगावर शेण माती शिव्या शाप दगड खात, कष्ट सोसत, पडत झडत धडपडत, पण पुन्हा पुन्हा नव्या शक्तीने उठून हरून न जाता समाजासाठी, शूद्र अतिशूद्रांसाठी, स्त्रियांच्या शिक्षणासाठी, प्रगतीसाठी, हक्कांसाठी, त्यांच्या इच्छांसाठी, अपेक्षांसाठी लढा कायम ठेवणे, लढणे आणि आपलं जीवन यासाठीच आहे असं समजून जगणे हे फक्त फक्त आणि फक्त जमलं ते तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे सातारा जिल्ह्यात जन्मलेल्या केवळ केवळ आणि केवळ माझ्या सावित्रीबाई फुले यांनाच. फाल्गुन वैद्य पाच शके सतराशे बासष्ट इसवी सन अठराशे चाळीस रोजी नायगाव येथे सावित्रीमाईचे ज्योतिबाशी मोठ्या थाटामाटात लग्न पार पडले. जेव्हा ज्योतिबाचे वय होते तेरा वर्ष आणि सावित्रीमाई होत्या नऊ वर्षाची. दोन व्यक्तींपेक्षा दोन शक्ती एकत्र आल्या आणि येथूनच फुले दाम्पत्याचा युगप्रवर्तक क्रांतिकार्याचा शुभारंभ झाला.